नमस्कार मंडळी, नवरी मिळे हिटलरला ही मालिका TRPमध्ये नंबर 1वर आहे. ही मालिका प्रेक्षकांमध्ये खूपच लोकप्रिय झाली. या मालिकेतील सर्वच पात्रांनी प्रेक्षकांच्या मनात एक अढळ स्थान निर्माण केले आहे. या मालिकेत सध्या रंजक वळण आले आहे. या मालिकेतील येणाऱ्या ट्विस्टमुळे ही मालिका नेहमीच चर्चेत असते. सध्या नवरी मिळे हिटलरला या मालिकेवर प्रेक्षक प्रचंड भडकताना दिसत आहेत. तर मंडळी, नवरी मिळे हिटलरला या मालिकेत सध्या एजे आणि लीला यांच्यामध्ये सर्व ठीक चाललेलं असतं, पण त्यानंतर एक मन्या नावाचा व्यक्ती येतो आणि ती व्यक्ती लीलाला फुलं पाठवते. तर ती फुलं पाहून एजेंना प्रचंड राग येतो. एजेंना ती पाठवलेली फुलं पाहून खूप वाईट वाटतं. लीलाला सुद्धा माहिती नसतं की ही फुलं नेमकी कोणी पाठवलेली आहे. यावरती प्रेक्षक मालिकेवर भडकताना दिसत आहेत. जर तुम्हाला मालिकेत चांगले ट्विस्ट दाखवायचे नसेल तर ट्विस्ट दाखवू नका, ही मालिका बंद करून टाका. तसेच मालिकेमधील काहीही राहिले नाही, उगाचच काहीतरी दाखवायचे म्हणून दाखवतात, असं करू नका. मालिकेत प्रेक्षकांना पटल असं काहीतरी दाखवा. तर मंडळी, नवरी मिळे हिटलरला ही मालिका फालतू आहे अशा प्रतिक्रिया प्रेक्षक या मालिकेला देत आहे. तर मंडळी, तुम्हाला नवरी मिळे हिटलरला ही मालिका आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.